आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहत आहोत शिरोळ तालुक्यातील ब्रेकिंग न्यूज. महाविकास आघाडीची उमेदवारी नेमकी कोणाला मिळणार याबाबत आज आपण ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. महाविकास आघाडीच्या वतीनं लढण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं गणपतराव पाटील आणि शिवसेनेच्या वतीनं माजी आमदार उल्हास पाटील हे इच्छुक आहेत. एकूणच राजकारण पाहता गणपतराव पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झालेली आहे. ती काँग्रेसच्या वतीनं असेल, शिवसेनेच्या वतीनं असेल की राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं असेल, हे येत्या आठ आठ दहा दिवसात निश्चित होणार आहे. पण महाविकास आघाडीची उमेदवारी ही गणपतराव पाटील यांना मिळण्याची शक्यता आता बळावलेली आहे. एकूणच गणपतराव पाटील यांचं सहकारातलं काम, साखर कारखाना ज्या पद्धतीनं ते चालवतात, पारदर्शकपणे काम करत कारखाना कारखान्याची जी काय त्यांनी उन्नती केली, शेतकऱ्यांच्या विकासाचा, सभासदांच्या हिताचा निर्णय ते नेहमीच घेत असतात. त्यामुळं एकूणच अजात शत्रू व्यक्तिमत्व म्हणून या मतदारसंघात त्यांचा परिचय आहे. मतदारसंघातला त्यांचा संपर्क अतिशय चांगला आहे. सारे पाटील यांनी अनेक वर्षे सहकार आणि राजकारणात काम केलं, तोच आदर्श घेऊन आता गणपतराव पाटील काम करत आहेत. स्वच्छ प्रतिमेचा नेता ही त्यांची ओळख आहे. एकशे दहा एकर परिसरात त्यांनी जे ग्रीन हाऊस तयार केलेलं आहे ती केवळ देशात नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांचा विकासाचा जो काय धडाका सुरू आहे अनेक वर्षे, तो सभासदांच्यापर्यंत किंवा मतदारांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. जयसिंगपूर उदगाव बँक असू दे किंवा वीरशैव बँक असू दे, जे बँकेच्या माध्यमातूनही त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. जे एकूणच कामाच्या बाबतीत, प्रतिमेच्या बाबतीत किंवा ताकदीच्या बाबतीत गणपतराव पाटील हे आत्ता महाविकास आघाडीचे उजवे ठरले ठरणारे उमेदवार आहेत. उल्हासदादा पाटील कार्यकर्ता म्हणून अतिशय चांगला आहे, त्यांचाही संपर्क चांगला आहे. पण निवडून येण्याची जेव्हा क्षमता पाहिली जाते तेव्हा दोन पाटलांच्या मध्ये सध्या गणपतराव पाटील यांना महाविकास आघाडीमध्ये प्राधान्य दिले जाण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाटील यांनी शरद पवारांच्या बरोबरच उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या काही नेत्यांची भेट घेतली. जी ही जागा कोणत्याही पक्षाला जाऊ दे, उमेदवार हे गणपतराव पाटीलच असण्याची शक्यता बळावलेली आहे. एकतर ही जागा काँग्रेसला मिळेल अशी शक्यता आहे, पण काँग्रेसला नेमक्या जिल्ह्यातल्या जागा देणार किती, कारण त्यांच्या हक्काच्या चार जागा आहेत ते त्यांना मिळतीलच. पाचवी किंवा सहावी जागा मिळेल का? हे शिरोळ किंवा चंदगड किंवा राधानगरी या दोन तीन पैकी एखादी जागा त्यांना मिळण्याची शक्यता आहे. ती मिळाली नाही तर गणपतराव पाटील यांनाच उमेदवारी देण्यासाठी ऐनवेळी त्यांना एकतर राष्ट्रवादी पक्षात किंवा शिवसेनेत पाठवलं जाईल आणि त्यांना उमेदवारी दिलं जाईल, असं एकूण सध्या राजकीय हालचाली सुरू आहेत. कारण या निवडणुकीत आता राजेंद्र पाटील यड्रावकर आणि स्वतः राजू शेट्टी उतरण्याची शक्यता आहे. यामुळं तुल्यबळ उमेदवार, तोडीस तोड उमेदवार म्हणून गणपतराव पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची उमेदवारी ही गणपतराव पाटील यांनाच मिळण्याची दाट शक्यता आहे. नव्हे तर तसा निर्णय झालेला आहे, फक्त त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक बाकी आहे. अशा वेळी उल्हास पाटील यांचं काय करायचं हा प्रश्न महाविकास आघाडीसमोर असेल. कारण शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्यावर निष्ठा ठेवत उल्हास पाटील हे त्यांच्यासोबत राहिले, लढाऊ कार्यकर्ता आहे, त्यामुळं त्याच्या निष्ठेची किंमत काय करायची, त्यांचं पुनर्वसन कसं करायचं हा प्रश्न महाविकास आघा आघाडीसमोर नक्की आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी अनेक नेत्यांना गणपतराव पाटील आणि उल्हास पाटील या दोघांच्याही ताकदीचा अंदाज आलेला आहे. त्यावरच आता गणपतराव पाटील यांची उमेदवारी ही जवळजवळ निश्चित झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अधिकृत घोषणा त्यांची कधी होणार एवढाच उत्सुकतेचा विषय आहे. दुसरीकडं राजेंद्र पाटील यड्रावकर हे महायुतीचे उमेदवार जवळजवळ निश्चित आहेत, पण अजूनही त्यांनी अपक्ष लढायचं की महायुतीमध्ये कोणत्या पक्षाचं झेंडा हाती घ्यायचा, म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे ते हक्काचे उमेदवार आहेत, पण अजूनही ते मी शिंदे गटाचा उमेदवार आहे की नाही हे जाहीर करत नाहीत. कधी कधी मी अपक्ष उभारणार असं ते जाहीर करतात. दुसरीकडं स्वाभिमानी शेतकरी संघटना या निवडणुकीत निश्चितपणे उतरणार, तिसरी आघाडी म्हणून ते या निवडणुकीत उतरतील आणि स्वतः राजू शेट्टी या मैदानात असतील. अशा पार्श्वभूमीवर गणपतराव पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधात राजू शेट्टी आणि यड्रावकर अशी तिरंगी लढत शिरोळमध्ये होण्याची शक्यता आहे. सध्या तरी गणपतराव पाटील यांच्या उमेदवारीभोवती महाविकास आघाडीचे नेते जाळे टाकत आहेत आणि तशी उमेदवारी निश्चित करत आहेत. याशिवाय आणखी अपडेट आपल्याला हवे असतील तर महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.